नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे. कारंजा बाजार समिती आवक एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. मालेगाव बाजार समिती जात पांढरा आवक एक क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. अहमदपूर बाजार समिती जात पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तिळीची एकूण आवक दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सोळा क्विंटल आलेली होती. आज दिनांक वीस जानेवारी, इथे चुकून एकोणीस जानेवारी झालं तर ती तारीख दुरुस्त करा, ती आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एकूण आवक आहे पाच क्विंटल, म्हणजे ही आवक अकरा क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर तिळाला अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला होता. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. हा दर दोन हजार रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला इथे दिसून येतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.